ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग. ऑडिओ क्रमांक 6, अभंगचरण 330 ते 394. लज्जा. दैवी संपत्तीतील पुढचा गुण आहे ल्ही म्हणजे लज्जा, लाज वाटणं. लज्जा गुणौघ जननी असं भर्तृहरी लज्जेविषयी म्हणतो. लज्जा ही सर्व गुणांची जननी आहे. येथे अर्थ आहे निंद्य कर्मांविषयी लज्जित होणे. ज्ञानदेवाने लाज कशाची वाटली पाहिजे याची शिकवण देत या गुणाचं स्पष्टीकरण केलेलं आहे. राजा आपला पराभव झाला तर लज्जित होतो. प्रजाजनांचे संरक्षण करण्याच्या हेतूने पराक्रम दाखवणे हे राजाचं ध्येय. पण जर राजा पराभूत झाला तर त्याला आपल्या प्रजाजनांचं संरक्षण कसं करता येणार? त्यामुळे राजा पराभूत झाला तर लज्जित होतो. त्यात त्याला आपल्या अभिमानाला ठेच लागली यापेक्षा आपल्या मूळ संरक्षण करण्याच्या हेतूचेच पालन करता आलं नाही याची लाज वाटावी. मानी पुरुष हीन दशेमुळे लज्जित होतो. तो परावलंबित्व सहन करत नाही. हीन दशा प्राप्त झाली की मानी मनुष्याला इच्छा नसताना सुद्धा इतरांच्याकडे याचना करायला लागते. हीन अवस्था प्राप्त झाल्यामुळे तो अत्यंत लज्जित होतो. चांडाळाच्या घरी संन्यासी मनुष्य आला तर त्याला लाज वाटते. पूर्वी राजा दरबारी चांडाळ जातीच्या लोकांवर मनुष्यवधाचं काम सोपवलं जात असे. त्यामुळे येथे चांडाळ या शब्दाचा अर्थ तमोगुणी असा होईल. संन्यासी हा विशुद्ध गुण अंगी बाणवण्याचा प्रयत्न करत असतो, पण जर त्याला तमोगुणी मनुष्याचा सहवास करण्याचा प्रसंग आला तर त्याची लाज वाटते, कारण संगतीमुळे मनुष्याची अधोगती अथवा प्रगती होत असते. म्हणून संन्यासी तमोगुणी मनुष्याची संगत टाळत असतो आणि चुकून जरी अशी संगत करण्याचा प्रसंग आला तर तो लज्जाशीलता अनुभवतो. राजा एक एक शूर मनुष्य निवडून त्यांचे सैन्य बनवत असतो. आपण युद्धात पराक्रम दाखवण्यासाठी निवडलो गेलो आहोत असा शूराला सार्थ अभिमान असतो आणि असा शूर मनुष्य युद्धात शत्रूला कधी पाठ दाखवत नाही. क्षत्रियाला रणांगणातून पळून जाण्याची लाज वाटते. रणांगणात आपला पराक्रम दाखवणे हे त्याचं कर्तव्य असतं. अशा पतीचे त्याची पत्नी आपला पती रणांगणावर शौर्य दाखवून आल्याबद्दल आरती करते, त्याला ओवाळते. असा शूर मनुष्य कधी रणातून पळून जात नाही, त्याला त्याची लाज वाटते. पतिव्रता म्हणजे पतीशी एकनिष्ठ असणारी स्त्री, त्याच्यामुळे स्वतःला भाग्यवान समजणारी. अशा स्त्रीला वैधव्य सूचक शब्दाने हाक मारलेलं कसं आवडेल? तिला प्राणांतिक यातना होतील. किंवा रूपवानाला आपल्या रूपाचा सार्थ अभिमान असतो, पण दैवयोगाने त्याच्या चेहऱ्यावर जर कोड फुटले तर त्याला आपले ते मुख जगामध्ये दाखवायला लाज वाटेल. प्रतिष्ठित मनुष्याला जर निंदायुक्त वचन ऐकायला लागलं तर त्याला सुद्धा आपल्याबद्दल लोकांचं असणारं मत ऐकून लाजच वाटेल.
लज्जा वाटणाऱ्या या ऐहिकातील गोष्टींची उदाहरणे दिल्यावर ज्ञानदेवांनी आध्यात्मिक पातळीवरची लाज स्पष्ट केली आहे. ज्ञानदेव सांगतात की 3.5 हाताचा देह म्हणजे मी असं समजून जो जडवत जीवन जगतो, त्या नाम व रूपाचा अंगीकार करतो, त्याचे ते जिणे खरं लाजीरवण आहे. कारण देहालाच मी समजून जो वागतो तो पुन्हा पुन्हा जन्मास येतो व पुन्हा पुन्हा मरतो, पुन्हा पुन्हा गर्भवास पत्करतो, गर्भात रक्त व वीर्य या रसांचा पुतळा होऊन राहतो. ही खरी लाजीरवाणी अवस्था आहे. ज्ञानी दैवी संपत्तीने युक्त मनुष्यास अशा स्थितीची लाज वाटते. ते जड देहाशी तादात्म्य करत नाही. पुढे ज्ञानदेव अचापल्य या दैवी गुणाचं स्पष्टीकरण करतात. अचापल्य दैवी संपत्तीतील पुढचा गुण आहे अचापल्य. चापल्य म्हणजे चंचलता. चापल्य म्हणजे चंचलता, अस्थिरता. म्हणून अचापल्य म्हणजे अचंचलता किंवा स्थिरता. मनुष्याचं मन चंचल आहे. क्षणात ते पृथ्वीवर असतं तर क्षणात ते नभोमंडलात जाऊन पोचतं. त्याला कोणताही विषय अप्राप्य नाही. मनच इंद्रियांना व्यापार करण्यास भाग पाडतं. मनुष्य सुसंस्कृत नसेल तर त्याचे व्यापार एखाद्या लहान मुलासारखे होतील. तेव्हा अचापल्य हा गुण अंगी बाणवण्यासाठी मनोजय आवश्यक आहे. या गुणाचं स्पष्टीकरण करताना आचार्य म्हणतात, असती प्रयोजने वाक्पाणी पादादीनाम अव्यापारयोतृत्वम. प्रयोजन नसताना वाणी, हात, पाय इत्यादींच्या क्रिया न करणे, अर्थातच लक्ष्यप्राप्तीसाठी उपयोगी कार्यच केली पाहिजेत. हात पायादींच्या अनावश्यक हालचाली, कल्पनांमध्ये रमणे हे मनाच्या चंचलतेचे परिणाम आहेत. ज्ञानदेवानी इंद्रियजय असा अचापल्याचा अर्थ केलेला आहे. त्यासाठी प्राण आणि मन यांच्यावर विजय मिळवला पाहिजे. इंद्रियांची विषयाकडील धाव थांबली पाहिजे. मनामध्ये एखादा विषय प्राप्त करण्याची इच्छा झाली की ती पूर्ण करून घेण्यासाठी मन इंद्रियांना वेठीस धरतं. ते ज्ञानेंद्रियांना आज्ञा देतं. मग हात, पाय इत्यादी कर्मेंद्रिय ती गोष्ट प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. मन ज्ञानेंद्रियांवर सत्ता चालवते व प्राण कर्मेंद्रियांवर सत्ता चालवतात. कर्मेंद्रियांच्या सर्व हालचाली प्राणामुळे शक्य होतात. त्यामुळे मन आणि प्राण दोन्ही नियंत्रित केली पाहिजेत. हे स्पष्ट करण्यासाठी ते सूत्रधार व सूर्य यांचे दृष्टांत देतात. सूत्रधार आपल्या हातातील सूत्र हलवून बाहुल्यांचे प्रयोग करत असतो. त्या बाहुल्या काही आपल्या तंत्रांनी नाचत नसतात. त्यांच्या गळ्यातील तंतू तुटला की त्यांची हालचाल बंद होते. ज्ञानदेव सांगतात की प्राणजय साधला की इंद्रियांचे व्यापार सहजच बंद पडतात. सूर्य मावळला की त्याच्या किरणांचा पसारा आवरला जातो. त्याप्रमाणे मन आवरलं की इंद्रियांचे व्यापार आवरले जातात. म्हणून योग साधनेत मनोजयासाठी यमनियम, आसन, प्रत्याहार, प्राणायामादी बहिरंग साधने सांगितलेली आहेत. तर कर्मेंद्रियावर विजय मिळवण्यासाठी ध्यान, धारणा, समाधी ही अंतरंग साधने सांगितलेली आहेत.
स्वामी स्वरूपानंद म्हणतात, तैसा सदभ्यासे होता प्राणजय, मग कर्मेंद्रिय गती खुंटे, मन पवनाते नियमिता पाही, इंद्रिय दहाही पंगू होती. प्राणजय म्हणजे प्राणशक्तीवर ताबा, श्वासोच्छ्वासावर ताबा. श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करून प्राणायामाच्या सहाय्यानं प्राणशक्तीवर ताबा मिळवायचा. मन व पवन यांचे नियमन हा अचापल्य प्राप्त करण्याचा मार्ग आहे. पुढचा दैवी संपत्तीचा गुण आहे तेज. दैवी संपत्तीचा पुढचा तेज हा गुण भगवंतांनी सांगितला आहे. तेज या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. तेज हा क्षत्रियांचा एक गुण आहे. त्याचा अर्थ आहे पराक्रम. एखाद्याच्या चेहऱ्यावर बुद्धीचं तेज दिसून येतं किंवा परिपूर्ण आहार आणि पर्याप्त विश्रांती यामुळे चेहरा प्रसन्न दिसतो. इथं तेज या शब्दाचे पराक्रम वा शारीरिक सौंदर्य हे अर्थ अपेक्षित नाहीत. आचार्य याची व्याख्या करताना म्हणतात की तेज प्रागल्भ्य न त्वग्गता दीप्तीही. तेज म्हणजे त्वचेवरची चमक नसून प्रागल्भ्य म्हणजे तेज. तया नाव तेज आध्यात्मिकते. ज्ञानदेव तेजाचा आध्यात्मिक तेज असा अर्थ करतात, कारण ही दैवी संपत्ती अंगी बनवायची आहे ती ईश्वर प्राप्तीसाठी. ईश्वर प्राप्तीसाठीच्या प्रयत्नामध्ये धैर्य कमी पडू न देणे म्हणजे तेज. आता ईश्वर प्राप्ती लागी प्रवर्तता ज्ञान मार्गी, दिवसे याची अंगी उणीव नोही. आता ईश्वर प्राप्ती व्हावी म्हणून ज्ञान आणि योग यांच्या सहाय्यानं जात असता तो धैर्य कमी पडू देत नाही. ही एक ओवी साखरेप्रती जास्त आहे. हे धैर्य स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव सती जाणाऱ्या स्त्रीचे उदाहरण देतात. पूर्वीच्या काळी पतीच्या मृत्यूनंतर पत्नी स्वतःला पतीबरोबर जाळून घेत असे. हा दृष्टांत आपण फक्त दृष्टांत म्हणून पाहायचा आहे. ज्ञानदेवांचे सतीच्या चालीला अनुमोदन होते का वगैरे चिकित्सा करायची नाहीये. सती मृत्यूला आपलेसे करत असे, पण पतीसाठी ती सती जात असल्यामुळं त्यावेळी ती त्या मृत्यूचं भय बाळगत नसे. त्यावेळी होणारे क्लेश तिच्या खिजगणतीतही नसत. आपल्या प्राणनाथाचे चिंतन करता करता ती खुशाल स्वतःला आगीच्या ज्वाळात लोटून देत असे. हे जे धैर्य आहे ते इथे ईश्वर प्राप्तीसाठी ज्ञानदेवांना अपेक्षित आहे. ईश्वर प्राप्तीसाठी कितीही त्रास सोसायची असणारी जीवाची तयारी म्हणजे धैर्य. जीवाला सुद्धा जर शिवाची भेट व्हावी असं वाटत असेल, आपल्या प्राणनाथाची भेट व्हावी असं वाटत असेल, तर साधक विषयरूपी विषयाचे काटे पसरलेल्या शून्याच्या संकुचित मार्गाने धाव घेण्यास कचरत नाही. ईश्वर प्राप्तीच्या मार्गात अडथळा आहे तो विषयांचा. मन एकदा का विषयात गुंतून गेलं की फक्त ईश्वर प्राप्ती करताच प्रयत्न करतो. पण साधक धैर्याने विषय बाजूला सारतो. शास्त्राशास्त्र विधी निषेध तो पाहत नाही. त्याचे ध्येय फक्त एकच की ईश्वर प्राप्ती करून घेणे.
या शून्याच्या योग मार्गावरून चालताना सुरुवातीला जसे विषय त्रास देतात तसेच नंतर अष्टमहासिद्धी योग्याला भुलवतात व त्याची वाट रोखून धरतात. पण योग्याला या सिद्धींची भुरळ पडत नाही, तो त्यांना बाजूला सारून पुढे पुढे चालत राहतो. अशा प्रकारे ईश्वराकडे मनाची आपोआप धाव असणे याला आध्यात्मिक तेज असं म्हणतात. पुढे ज्ञानदेव क्षमा या दैवी गुणाचं विवेचन करतात. क्षमा दैवी संपत्तीचा पुढील गुण आहे क्षमा. क्षमा हा ईश्वर प्राप्तीच्या मार्गातील एक गुण आहे. क्षमा शब्द क्षम या धातूवरून आलेला आहे. क्षमा म्हणजे सहन करणे, क्षमा करणे, समर्थ होणे, शांत करणे असे या धातूचे अर्थ आहेत. त्यामुळे दुसऱ्यांनी केलेले अपराध सहन करणे, दुसऱ्यावर न रागावता त्याचे अपराधांना क्षमा करणे व हे सर्व करण्याचे अंगी सामर्थ्य असणे हे क्षमा या शब्दाचे अर्थ सिद्ध होतात. त्यापैकी दुसऱ्याचे अपराध सहन करणे या अर्थी हा शब्द प्रचारात आहे. आचार्य त्याचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की आकृष्टस्य ताडितस्य वा अंतर्विक्रिया नुत्पत्तीही, दुसऱ्यांनी निंदा नालस्ती अपमान करून सुद्धा अंतःकरणात विकार उत्पन्न होऊ न देणे म्हणजे क्षमा. असा मनाचा समतोल साधत असेल तर ती खरी क्षमा असा आचार्यांच्या म्हणण्याचा भावार्थ आहे. ज्ञानदेव त्याचा अर्थविस्तार करताना म्हणतात की मी सर्व सहन करतो अशा प्रकारचा गर्व न होणे म्हणजे क्षमा. आपण दुसऱ्याला क्षमा केली आहे असा भावही मनात उठता कामा नये, इतकी ती वृत्ती सहज असली पाहिजे. त्यासाठी ते उदाहरण देतात ते रोम धारण करणाऱ्या देहाचे. देहाला आपल्यावर असणारे केस आपण धारण करत आहोत त्याची खबरही नसते. त्याप्रमाणे दुसऱ्याने आपला अपराध केला आहे व आपण त्याला क्षमा केली आहे हा विचारही त्याच्या मनात येत नाही. पुढचा गुण आहे धैर्य. दैवी संपत्तीचा पुढचा गुण धृती म्हणजे धैर्य हा आहे. आचार्य या गुणाचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की देहेंद्रियेषु अवसादं प्राप्तेषु तस्य प्रतिषेधकः अंतःकरण वृत्ती विशेषो येन उत्तंभितानि कारणानि देहाहाच न अवसीदंती. ज्यावेळी देह व इंद्रिये यांच्यामध्ये थकवा येतो व इंद्रिये शिथिल होतात त्यावेळी अंतःकरणाच्या ज्या वृत्तीमुळे थकवा नाहीसा होतो त्या वृत्तीला धृती असं म्हणतात आणि त्यामुळे इंद्रिय व शरीर सतत कार्यरत राहतात. ईश्वर प्राप्तीच्या मार्गातील सहाय्यक होणारे गुण कोणते आहेत ते भगवंत सांगत आहेत. हे लक्षात घेऊन ज्ञानदेव त्यावर टीका करताना म्हणतात की ईश्वर प्राप्तीसाठी साधक ज्ञान किंवा योग या मार्गांचे आचरण करतात. अशा वेळी चित्तात गडबड होण्याचा प्रसंग निर्माण होतो. कधी विषय वासनेची प्रवृत्ती बळावते तर कधी नाना रोग पछाडतात, कधी त्रिविध ताप सतावतात तर कधी प्रिय वस्तूचा वियोग व अप्रिय वस्तूची प्राप्ती होते. असे नानाविध संकटे जरी एकाच वेळी अंगावर येऊन पडली तरी अगस्त्य ऋषींसारखा या सर्व संकटांना तो धैर्याने सामोरा जातो.
अगस्त्य ऋषींच्या धैर्यासाठी दोन कथा प्रसिद्ध आहेत. त्यांनी समुद्र पिऊन टाकला होता व विंध्याचलाला नमवले होते. दैवतांचे वैर करणारे वातापी व इल्वल हे दोन राक्षस समुद्रात लपून बसले होते. तेव्हा अगस्त्य ऋषींनी सर्व समुद्र पिऊन टाकला होता. तसंच विंध्याचलाला आपल्या शक्तीचा गर्व झाला होता. आपण विश्वातील सर्वश्रेष्ठ पर्वत बनावे या हेतून त्याने आपली उंची इतकी वाढवली की सूर्याचा मार्ग सुद्धा अवरुद्ध झाला. त्यामुळे सर्व देव चिंतित झाले. तेव्हा देव अगस्त्य ऋषींकडे मदत मिळवण्याच्या हेतून आले. त्यावेळी अगस्त्य ऋषी विंध्याचल पर्वताकडे आले व दक्षिण भारतात जाण्यासाठी त्याच्याकडे मार्ग मागू लागले, कारण पर्वताच्या अत्यंतिक उंचीमुळे त्यांना दक्षिणेकडे जाता येत नव्हतं. विंध्याचलाला अगस्त्य ऋषींचा प्रभाव माहीत होता. तेव्हा त्याने आपली उंची कमी केली व ऋषींना जाण्यासाठी मार्ग मोकळा केला. त्याला ऋषींनी सांगितले की जोपर्यंत मी दक्षिणेतून पुन्हा परत येत नाही तोपर्यंत तू अशा अवस्थेतच राहा. नंतर अगस्त्य दक्षिणेकडे गेले, ते परत कधी उत्तर भारतात आलेच नाही आणि त्यामुळं विंध्याचल पर्वत आजही तसाच त्याच अवस्थेत स्थित आहे. ज्ञानदेवांनी धैर्यासाठी या अगस्त्य मुनींची उपमा दिली आहे. दैवतांनी राक्षसांना ठार मारावे म्हणून संपूर्ण समुद्र पिऊन टाकण्याची क्षमता व धैर्यही त्यांच्याकडे होतं व युक्तीनं त्यांनी विंध्याचलाकडून आपले काम करवून घेतले होते. तसेच दैवी संपत्तीचा मनुष्य मार्गात येणाऱ्या या संकटावर धैर्याने मातही करतो व त्यांचा युक्तीने सामनाही करतो. दुसरा दृष्टांत ज्ञानदेवानी वाऱ्याचा दिलेला आहे. आकाशात कितीही धुराचे लोट आले तरी वारा त्यांना एका झुळकेसरशी गिळून टाकतो. त्याप्रमाणे दैवी संपत्तीचा मनुष्य संकटांशी सामना करतो. पुढचा दैवी गुण आहे शुचिता. शौच. दैवी संपत्तीतील पुढचा गुण आहे शौच म्हणजे पावित्र्य. आचार्य त्याचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की शौचम द्विविधम मृज्जलम कृतम बाह्यम आभ्यंतरम च मनबुद्ध्योः नैर्मल्यम माया रागादि कालुष्य भाव एव द्विविधम शौचम. शौच हे दोन प्रकारचं आहे. माती व पाण्याने शरीराची बाहेरची स्वच्छता आणि कपट राग वगैरे दुर्गुण नाहीसे करून मन व बुद्धी निर्मल करणे ही अंतर स्वच्छता. ज्ञानदेवांनाही असेच अंतर्बाह्य शौच अभिप्रेते. ते ते दृष्टांतानं स्पष्ट करतात. सोनं शुद्ध करून त्याची घागर बनवावी आणि त्यात गंगेचे अमृतासारखे शुद्ध पाणी भरावे, त्याप्रमाणे शौच असावं. शुद्ध सोन्याची असल्यामुळे घागर बाहेरून शुद्ध आहे आणि आत गंगोदक असल्यामुळे ती आतूनही शुद्ध आहे. अशी अंतर्बाह्य शुद्धी कशी प्राप्त करता येईल? ज्ञानदेवांनी केवळ स्नानाने बाह्य शुद्धी अपेक्षित नाही, तर अंतर्बाह्य शुचिता प्राप्त करण्यासाठी ज्ञानदेव त्यावर उपायही सांगताना म्हणतात की निष्काम आचरणाने शरीराची बाह्यशुद्धी होईल व अंतःकरणात आत्मानात्म विवेक जागृत असल्यामुळं अंतःकरणही शुद्ध होईल. शौच प्राप्त करण्यासाठी निष्काम आचरण महत्वाचं आहे.
अद्रोह. अद्रोह या गुणाचे स्पष्टीकरण करताना आचार्य म्हणतात की पराजिघांसा भाव हा अहिंसनम, दुसऱ्याचा घात करण्याच्या इच्छेचा अभाव म्हणजे अद्रोह, अहिंसा. ज्ञानदेवाने केलेले अद्रोहावरील स्पष्टीकरण आगळे वेगळे आहे. अद्रोहामध्ये त्यांना नुसती अहिंसा अपेक्षित नाही, तर सर्वांचेच हित साधण्याची वृत्ती सुद्धा अभिप्रेत आहे. त्यासाठी ते दोन उदाहरणे देतात. गंगा जगाचं पाप ताप निवारण करत व काठावरील झाडांचे पोषण करत समुद्राला मिळते, किंवा सूर्य जगाचा अंधार नाहीसा करत व कमळाचा विकास करत प्रदक्षिणेला निघतो. तसे अद्रोही मनुष्याचं वागणं असतं. तोही स्वतःला मुक्ती मिळवण्याच्या हेतूने साधना करत असतो, पण या प्रवासात तो केवळ स्वतःपुरता विचार करत नाही, तर त्याला इतर जीवांचीही काळजी असते. जे अविद्येने बद्ध आहेत, संसार सागरात बुडत आहेत व त्रिविध तापाने पोळलेले आहेत, त्यांनाही तो मदतीचा हात पुढे करतो. दुसरा मनुष्य सुद्धा कसा सुखी होईल यासाठी त्याचा प्रयत्न असतो. स्वार्थसिद्धीसाठी इतर प्राणी मात्रांचं अहित चिंतन हे त्याच्या वृत्तीतच नसतं. नातिमानिता. अतिमानिता तदभावः. आचार्य सांगतात की न अतिमानिता, अतिशय मानाच्या इच्छेचा अभाव म्हणजे नातिमानिता. नातिमानिता म्हणजे अमानित्व. ते 13व्या अध्यायात ज्ञानदेवांनी स्पष्ट केलंच होतं. त्याचा हवाला देऊन त्यांनी एकाच ओवीत स्पष्टीकरण केलेले आहे. जगाचे पाप ताप निवारण करणारी गंगा शंकराच्या मस्तकावर येऊन संकुचित झाली, तसा संकोचित भाव म्हणजे नातिमानिता. म्हणजे मानाचा प्रसंग आला असता अत्यंत संकोच वाटणे हे अमानित्वाचे लक्षण आहे. या तीनही गुणांचे स्पष्टीकरण करताना त्यांनी गंगेचा दृष्टांत दिलेला आहे. गंगेच्या पाण्याच्या पवित्रतेतून शौच हा गुण स्पष्ट केला. तिचे लोकांचे पापताप निवारण करणे त्यातून अद्रोह हा गुण स्पष्ट केला. तर शंकराच्या मस्तकावर संकुचित होऊन राहणे यातून मानाच्या अभावाचं स्पष्टीकरण केलेलं आहे. अशा प्रकारे भगवंतांनी फक्त गुणांची यादी सादर केली होती. आचार्यांनी त्यांचे एकेका शब्दात अथवा वाक्यात स्पष्टीकरण केले, तर ज्ञानदेवांनी उदाहरणांसहित कोठे थोडक्यात तर कोठे विस्तृतपणे हे गुण स्पष्ट केले आहेत. दैवी संपत्तीच्या 26 गुणांचं वर्णन केल्यावर ज्ञानदेव या विषयाचा समारोप करत आहेत. भगवंतांनी मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी कोणते गुण आवश्यक आहेत ते या अध्यायाच्या सुरुवातीला सांगितलं. तेथे केवळ 26 गुणांची यादी भगवंतांनी सादर केली होती. शंकराचार्यांनीही या गुणाचे अगदी एका शब्दात वा वाक्यात स्पष्टीकरण केले. ते गुण वाचून त्यातील काही सत्वसंशुद्धीही, ज्ञानयोग व्यवस्थितीही वगैरे गुणांचे अर्थ कळणारही नाही, परंतु ज्ञानदेवांनी अभिप्राय लक्षात घेऊन मुमुक्षूंना मार्गदर्शक होईल असं त्यांचं स्पष्टीकरण केले आहे. आवश्यक तेथे विस्तारही केला आहे. अनेक दृष्टांत देऊन हा विषय अभ्यासकांच्या कक्षेत आणलेला आहे.
नंतर त्यांनी दैवी संपत्तीच्या विवेचनाचा समारोप करताना अनेक उत्प्रेक्षा केलेल्या आहेत. या 26 गुणांच्या रूपानं प्रत्यक्ष ब्रह्माचेच ऐश्वर प्रकट होते. मोक्षरूपी राजाने साधकाला दिलेल्या जणू काही या इनाम जमिनीच आहेत. जमिनीत बीज पेरले की ते अनंत पटीने फळ देते. तसेच साधकाने या जमिनी कसल्या, त्यात एकेका गुणाची लागवड केली की ते गुण अनंत पटीने फळ देतील. पुढचा दृष्टांत आहे सगरपुत्रांचा. सगरपुत्रांना जशी गंगा प्राप्त झाली तशी ही साधकाला 26 गुणरूपी गंगाच प्राप्त झालेली आहे. स्वर्ग, पृथ्वी व पाताळ अशा तिन्ही लोकातून ती वाहत असल्यामुळं ती त्रिपथगामिनी गंगा ही सगरपुत्रांच्या उद्धाराकरता पृथ्वीवर अवतरलेली आहे असं पौराणिक कथानक आहे. सगरपुत्रांचं कथानक. सूर्यवंशातील श्रीरामांचा पूर्वज सगर यांना 100 यज्ञ करण्याचा संकल्प केला होता. त्याप्रमाणे 100वा यज्ञ सुरू केला. तेव्हा आपले राज्य सगर हरण करेल या भीतीने इंद्राने त्याचा यज्ञ घोडा पळवला व तो पाताळात कपिल ऋषींच्या आश्रमात नेऊन बांधला. सगराला आपल्या केशिनी नावाच्या राणीपासून एकच असमंजस नावाचा पुत्र झाला होता आणि दुसऱ्या सुमती राणीपासून 60,000 पुत्र झाले होते. त्याने आपल्या 60,000 पुत्रांना घोडा शोधून आणण्याची आज्ञा केली. त्या पुत्राने पृथ्वीवर सर्वत्र घोडा शोधला, पण त्यांना तो मिळाला नाही. तेव्हा त्यांनी पृथ्वी खणली आणि पाताळात कपिल ऋषींच्या आश्रमात घोडा बांधल्याचे त्यांना दिसून आलं. त्यांना वाटलं की कपिलानेच घोडा पळवलेला आहे. त्यामुळे कपिल ऋषींना राग आला व त्यांच्या क्रोधाग्नीत ते सर्वही पुत्र जळून भस्म झाले. खूप दिवस झाले तरी सगरपुत्र परत आले नाहीत, म्हणून सगराने असमंजसाचा मुलगा अंशुमान याला त्यांचा शोध घेण्यासाठी पाठवलं. तेव्हा शोध घेत असता अंशुमानाला यज्ञीय घोडा आणि मृत झालेले सगरपुत्र दिसून आले. त्याला अत्यंत वाईट वाटलं. सगरपुत्रांना जलांजली देण्यासाठी त्याला कोठे जलाशयही दिसेना. तेव्हा गरुडाने त्याला सगरपुत्र कसे जळून भस्म झाले ती सर्व हकीकत सांगितली व त्याला गंगेच्या पाण्याने त्यांचे तर्पण करण्यास सांगितले. अंशुमान घोडा घेऊन परत आला. सगराने नियमानुसार यज्ञ पूर्ण केला व गंगेला कसं आणायचं या संबंधी विचार करू लागला, पण त्याला कोणताही उपाय सुचला नाही. सगराचा मुलगा असमंजस हा दुराचरणी असल्यामुळं सगराने त्याला हद्दपार केली होती. त्यामुळे सगराच्या मृत्यूनंतर त्याचा नातू अंशुमान राजा झाला. अंशुमानचा पुत्र दिलीप. दिलीपला राज्याभिषेक करून अंशुमान हिमालयावर कठोर तपस्या करत होता, पण आपल्या पितरांचा उद्धार करण्यासाठी गंगेला पृथ्वीवर आणण्याचा मार्ग त्याला सापडला नाही. पुढे दिलीप सुद्धा याच चिंतेत होता. दिलीपाचा मुलगा भगीरथ, त्याने गोकर्ण तीर्थक्षेत्री कठोर तपस्या केली. तेव्हा ब्रह्मदेव त्याच्यावर प्रसन्न झाले. भगीरथाने त्यांना आपले मनोरथ सांगितले. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले की गंगेचा वेग पृथ्वी सहन करू शकणार नाही, तेव्हा तू शंकरांना तिचा प्रवाह धारण करण्यास सांग.
भगीरथ पुन्हा शंकरांची आराधना करू लागला. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी गंगेला डोक्यावर धारण करण्याचे मान्य केले. त्याप्रमाणे स्वर्गातून पडणारा गंगेचा प्रवाह शंकरांच्या मस्तकावर पडू लागला. गंगेला आपल्या वेगाचा अभिमान होता. तिनं ठरवलं की मी शंकरांसकट पाताळात जाईन. तेव्हा शंकरांनी तिचा प्रवाह जटेमध्ये गुप्त केला. गंगा गुप्त झाल्याचे पाहताच भगीरथाने पुन्हा तप आरंभले. त्याने शंकरांना संतुष्ट केले. तेव्हा शंकरांनी तो प्रवाह बिंदू सरोवरात सोडला. तेथून ती गंगा 7 धारांनी वाहू लागली. ल्हादिनी, पावनी व नलिनी या 3 धारा पूर्व दिशेला प्रवाहित झाल्या. सुचक्षु, सीता व महानदी सिंधू या 3 धारा पश्चिमेला प्रवाहित झाल्या व 7वी धारा भगीरथाच्या मागून जाऊ लागली. जाताना वाटेत ती जन्हू राजाच्या यज्ञ मंडपात शिरली. यज्ञमंडप वाहून गेला. तेव्हा जन्हू राजा रागावला व त्याने गंगेचे पाणी पिऊन टाकलं. तेव्हा देवता, गंधर्व, ऋषी हे जन्हूची प्रशंसा करू लागले. मग जन्हूने गंगेला कानांच्या द्वारे पुन्हा प्रकट केले, म्हणून तिला जान्हवी असं म्हणतात. नंतर गंगा समुद्राकडे वाहत असताना सगराचे पुत्र जेथे जळून भस्म झाले होते तेथून वाहत गेली व तिने त्यांचा उद्धार केला. भगीरथाने त्या गंगेच्या पाण्याने आपल्या पितरांचं तर्पण केलं. अशी गंगावतरणाची कथा वाल्मिकी रामायणात वर्णन केलेली आहे. भगीरथाने मोठ्या प्रयत्नाने गंगेला पृथ्वीवर आणले व सगर पुत्रांचा उद्धार झाला. तसंच 26 गुणांनी युक्त अशी संपत्ती ही जणू काही गंगाच आहे व ती सगर पुत्रांप्रमाणे विरक्त पुरुषांचा उद्धार करते अशी ज्ञानदेव कल्पना करतात. अर्थातच ती संपत्ती प्राप्त करण्यासाठी भगीरथ प्रयत्नांची आवश्यकता आहे हे सांगणे नलगेच. आणखीही त्यांनी दैवी संपत्तीवर उत्प्रेक्षा केल्या आहेत. मोक्षरूपी सार्वभौम राजाने साधकाला दिलेले इनाम म्हणजे ही 26 गुणांनी युक्त अशी दैवी संपत्ती किंवा सगर पुत्रांप्रमाणे विरक्त पुरुषांच्या उद्धाराकरता ही प्रकट झालेली गंगाच अशा दोन उत्प्रेक्षांनंतर ज्ञानदेव पुढची उत्प्रेक्षा करतात की मुक्तिरूपी मुलगी हातात 26 गुणांनी युक्त अशी फुलांची वरमाला घेऊन वैराग्ययुक्त पुरुषाचा शोध घेत आहे. या मुक्तीला विरक्त पुरुषाशी लग्न करायचं आहे. हातात स्वयंवराची माळा घेऊन ती अशा मनुष्याचा शोध घेत आहे. या उत्प्रेक्षेतून ज्ञानदेवानी मुक्ती मिळण्यासाठी वैराग्याची आवश्यकता आहे हे स्पष्ट केलं आहे. किंवा गीतारूपी स्त्री आपला पती जो आत्मा त्याला जणू या 26 दिव्यांनी ओवाळण्यास आलेली आहे. पुढे म्हणतात की गीतारूपी समुद्र आहे व त्यात दैवी संपत्तीरूपी शिंपला आहे आणि त्या शिंपल्याची शकले मोकळी झाली असून त्यातून हे 26 गणरूपी तेजस्वी मोती ओघळते. अशा एकापेक्षा एक बहारदार उत्प्रेक्षा करून ज्ञानदेव या विषयाचा समारोप करताना म्हणतात की या वर्णनावरून दैवी संपत्तीचं स्वरूप आपोआपच स्पष्ट होईल. पुढे ज्ञानदेव आसुरी संपत्तीचे विवेचन करण्यास सिद्ध झालेले आहेत. ते आसुरी संपत्तीचं गुणवर्णन आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.